महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं CSTA Launchpadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचं हे सेशन खास त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विद्यार्थी आतुरतेने वाट बघत आहे की महानिर्मितीमध्ये तंत्रज्ञ 3 या पदाचा निकाल कधी लागणार. तर त्याचं याच्यापूर्वी पण आपण नोटिफिकेशनचं अपडेट दिलं होतं, आज पण ऑफिशियल अपडेट आलेला आहे. म्हणजे आज 100% आपण शाश्वतीने म्हणू शकतो की नाही आपला निकाल या तारखेला लागू शकतो. तर तोच अपडेट आपण बघणार आहे. पण त्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, जर चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून जेव्हा केव्हा मी या प्रकारचा अपडेट देणार तर तुमचं नोटिफिकेशन मिस व्हायला नको. ठीक आहे, तर हे कशाचं आहे अपडेट, तर ते आहे महानिर्मिती. आणि ज्या विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञ 3 पदाचा फॉर्म भरला होता आणि एक्झाम दिली छानपैकी अभ्यास करून, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. तर ते आता बातमी नेमकी काय आहे तर ते सांगतो. ठीक आहे, आता हे पत्र आहे, कशाचं आहे पत्र, महानिर्मितीचं ऑफिशियल पत्र आहे. म्हणजे आता मी अंदाज सांगायला नाही आलो, अंदाज सांगायला नाही, मी तुम्हाला पक्क तारीख सांगायला आलो की नेमका आपला निकाल कधी लागणार. बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती की सर निकाल कधी लागणार, निकाल कधी लागणार. कसं आहे, जोपर्यंत काही ऑफिशियल येत नाही तोपर्यंत आपण अंदाज बांधण्यामध्ये काही अर्थ नसतो. ठीक आहे, तरी पण ठीक आहे, तर हे लेटर आहे 18 तारखेचं, म्हणजे ज्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड होत आहे किंवा जनरेट होत आहे, तयार होत आहे त्या दिवशीचं. तर ही आहे जाहिरात क्रमांक 4 2024 तंत्रज्ञ 3. त्याच्यात नेमकं काय लिहिलं आहे, महत्त्वाचे पॉईंट सांगतो तुम्हाला. बघा, सर्व तुम्हाला माहिती आहे, जाहिरात क्रमांक पण माहिती आहे, पेपर पण तुम्हाला माहिती आहे, 8, 10, 8 ते 10 आणि पुन्हा 15 तारखेला असे इथपर्यंत आपले पेपर झाले 5व्या महिन्यामध्ये. याच्यामध्ये काही कोणाला शंका नाही आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये रिझर्वेशन दिलं होतं. काय दिलं होतं? रिझर्वेशन. म्हणजे नेमका उशीर का बरं लागत आहे, रिझर्वेशन दिलं होतं. मग रिझर्वेशन कशाचं होतं? 2-3 गोष्टी होत्या, प्रगत कुशल होतं, CSR होतं, असे बरेचसे हॉरिझॉन्टल रिझर्वेशन होते. तर त्याच रिझर्वेशनमध्ये जर तुम्ही बघाल, बघा कंत्राटी तत्वावर झालं, CSR झालं, पुन्हा प्रगत कुशल झालं, हे सर्व जे रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनची पडताळणी सुरू आहे. काय सुरू आहे? पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. तर त्या प्रक्रियेमुळं काय लागत आहे की थोडासा उशीर लागत आहे. आता आज जवळपास आपण ऑगस्ट महिन्यामध्ये जवळपास पुन्हा एवढं करायला त्यांचं म्हणणं आहे की त्यांना जवळपास पुन्हा 1.5 महिना लागणार, म्हणजे 40-45 दिवस लागणार. लागू किती, आपला काही म्हणणं नाही आहे, त्यांना लागू फक्त आमचा निकाल लागला पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर हा निकाल जो आहे, निकाल कधी लागणार? निकाल हा सप्टेंबर 2025 महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागणार आहे. कधी लागणार आहे? शेवटच्या आठवड्यामध्ये. तुम्हाला म्हणजे 100% आता इथं त्यांनी ऑफिशियली लिहूनच दिलं की आम्ही पडताळणी करत आहे, ज्यांना एक्स्ट्रा मार्क्स द्यायचे आहे किंवा एक्स्ट्रा कोटा आहे त्यांचा पडताळणी चालू आहे. आणि शेवटच्या आठवड्यामध्ये सप्टेंबरच्या म्हणजे पुढच्या महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये आम्ही काय करू, आठवड्यामध्ये निकाल लावू. तर तुमचं काम आहे संकेतस्थळावर लक्ष देणं. आता ते ॲक्च्युअली तुमचं काम नाही, ते आमचं काम आहे, आम्ही लक्ष देतो. तुमचं काम आहे की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करणं, जेणेकरून अपडेट आला तर तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि अपडेट जर बघाल तुम्ही तर 18 ऑगस्ट 2025चा तो काय अपडेट आहे. आणि जर तुम्ही बघितलं महिन्याचा जर विचार केला तर हा आपला सप्टेंबर महिना आहे, जो पुढचा पुढचा महिना आहे. आता आपण सध्या ऑगस्ट महिन्यामध्ये अपडेट, म्हणजे याच्यानंतर मला कमेंट यायला नको किंवा फोन यायला नको किंवा मेसेज यायला नको की सर नेमका आपला निकाल कधी आहे. तर निकाल कधी आहे? 28 पासनं, 28 म्हणजे शेवटचा हप्ता दिला आहे, 28, 29, 30 पकडा. आता बघा इथं तर 100% लागूनच जाईल, त्यांना ऑफिशियली अनाऊन्स केला आहे, फक्त मधामध्ये कोणता अडथळा यायला नको. ठीक आहे. आणि समजा असं होऊ शकते त्यांचं काम जर लवकर झालं तर ते या हप्त्यामध्ये पण लावू शकतं, म्हणजे तुम्हाला वाट पाहू शकता तुम्ही या 22 तारखेपासूनच तुम्ही वाट पाहत राहू शकता, 30 तारखेपर्यंत आपला निकाल लागेल. पण होते तिथपर्यंत त्यांचं कामही झालं तरी जाणून बुजून ते 30 तारखेलाच लावणार किंवा त्याच्या पूर्वी लावणार, म्हणजे असं गरजेचं नाही आहे त्यांनी शेवटचा वीक म्हटला म्हणजे शेवटच लावणार. एवढं नक्की झालं आपल्याला की या 30 तारखेच्या पूर्वी आपला निकाल लागणार, 30 तारखेच्या पूर्वी आपला निकाल लागणार, एवढं बिलकुल आपण म्हणजे शाश्वतीने बोलू शकतो आणि शाश्वतीने त्यांनी बोलले पण आहे. ठीक आहे. हा अपडेट होता कशाचा होता? महानिर्मितीच्या भरतीचा 18 आजचीच तारीख 18 ऑगस्ट 2025 रोजीचा. तर हे सर्वांना समजलं आहे. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा आणि सेशन जर आवडलं असेल तर आठवणीने काय करा, लाईक करा. ठीक आहे. पुन्हा जर काही तुम्हाला अपडेट राहिला तर नक्कीच याच्यानंतर पुन्हा तुम्हाला अपडेट करून देतो. ठीक आहे. तिथे या सेशनला थांबवतो, ब्रेक घेतो. धन्यवाद.